Ram Ram, hello, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmira and this is our Gupshup world.
आजच्या या व्हिडिओमध्ये दोन गोष्टी चुकलेल्या आहेत, ज्या जाणून बुजून केलेल्या आहेत. त्या दोन गोष्टी कोणत्या हे जर तुम्ही ओळखलं तर पहिल्या विजेत्याला मिळणार आहे माझ्याकडून एक गिफ्ट. त्यामुळे आजचा व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि ऐका.
आता आपण एका नवीन सेगमेंटला सुरुवात करणार आहोत, ते म्हणजे ज्योतिषशास्त्र, ॲस्ट्रॉलॉजी. आता ॲस्ट्रॉलॉजी म्हटलं की आपल्या सगळ्यांना एकच आठवतं, शनी, मंगळ, राहू, केतू, सूर्य, बाप रे. पण या सगळ्याला घाबरायची खरंच काहीही गरज नाहीये. बरं, ते अगदी पुस्तकी किंवा अवघड शब्दात न सांगता मी तुम्हाला एक सुंदर सोपी अशी गोष्ट सांगते. गोष्ट ऐकायला आवडते ना आपल्याला सगळ्यांना, तर आज आपण एक गोष्ट ऐकूया. म्हणजे आपल्याला सवयीची सुरुवात करते. फार फार वर्षांपूर्वी एक राजा होता. <laughs> तर फार वर्षांपूर्वी एक राजा होता आणि त्याची एक राणी होती. त्यांना खूप गोंडस, छान, खेळकर, खूप बडबड बडबड करणारा असा एक राजपुत्र सुद्धा होता. छान चालू होतं सगळं. पण राजा खूप पराक्रमी, धाडसी आणि काय म्हणायचं त्याला की खूप छान काहीतरी करायचंय, अजून आपला सगळा राज्यकारभार वाढवायचा आहे. मग काय करता येईल बरं? मग त्यांनी सगळ्यांना बोलवलं. सगळ्यांना बोलवल्यानंतर मग खूप जणांबरोबर चर्चा झाली. काही जणांना त्यांनी सिलेक्ट केलं, पण त्यातल्या एकाच माणसाला त्यांनी सगळ्यात जास्त महत्त्व दिलं. त्याच्या मागचं काय कारण असेल बरं? <laughs> सांगते. राजांनी त्या व्यक्तीला प्रश्न विचारला, मी जर तुला एखादी गोष्ट करायला सांगितली तर तू काय करशील? तो लगेच म्हणाला, हो महाराज, तुम्ही म्हणाल ते करेन मी. मग महाराज म्हणाले, मी तुला जर अशी गोष्ट करायला सांगितली जी चांगली नसेल कदाचित, तर तू काय करशील? तेव्हा सुद्धा त्याने सेमच उत्तर दिलं, हो महाराज, तुम्ही म्हणाल तसं मी करायला तयार आहे. बास, त्याच व्यक्तीला महाराजांनी आपला सेनापती म्हणून निवडलं. त्याला सांगितलं की स्ट्रॅटेजी, प्लॅनिंग सगळ्या गोष्टी मी करेन, मी ठरवेन, तू फक्त त्या सगळ्या गोष्टी एक्झिक्यूट करायच्या, मी जसं जसं सांगेन तसं तसं तू करायचं. आणि हे आपले, होय महाराज, तुम्ही म्हणाल तसं मी करेन. आणि मग सुरुवात झाली. हळूहळू अनेक राज्य त्यांनी जिंकली, आपला राज्यकारभार वाढवला, राज्याचं नाव खूप छान, नावलौकिक चांगलं झालं. आणि हे सगळं करत असताना एक दिवस राजाला वाटलं की सगळं फार मोनोटोनच होतंय ना, काहीतरी वेगळं असं काही घडतच नाहीये. मग पुन्हा चर्चा करावी लागली, पुन्हा सगळ्या राज दरबारामध्ये सगळ्यांना बोलवलं, प्रत्येकाला विचारलं गेलं, काय करता येईल बरं?
आणि यावेळी सुद्धा सगळ्या माणसांनी आपापली मतं सांगितली. कुणी म्हणाले की आपण काहीतरी पूजा अर्चा किंवा होम हवन करूयात. एखाद्याने सांगितलं की आपण एखादा कार्यक्रम ठेवूयात. आणि सगळ्या चर्चा झाल्यानंतर शेवटी असं लक्षात आलं की मनोरंजन करण्यासाठी आपली एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट करणं हा सगळ्यात आवडता किंवा सगळ्यांकडून ॲग्री झालेला एक मुद्दा ठरला. पुढे काय करायचं? म्हणजे मनोरंजन करायचं हे ठरलं, पण पुढे काय? मग आजूबाजूच्या राज्यांमध्ये सगळीकडे विचारणा आणि चौकशी करण्यात आली. तिथे असं लक्षात आलं की अनेक नृत्यांगणा तिथे आहेत ज्या खूप छान परफॉर्म करतात, त्यांचं खूप नावलौकिक आहे आपल्या आजूबाजूच्या राज्यांमध्ये. मग राजा म्हणाले ठीक आहे, आपण त्यातल्या एका नृत्यांगणेला आपण आपल्या राज्यामध्ये आमंत्रित करूया. मग सगळ्यांना व्यवस्थित आमंत्रणं गेली. पण त्यातल्या एका नृत्यांगणेचं कसं होतं की त्या खूप जास्त त्यांच्या कलेसाठी प्रसिद्ध होत्या, त्यामुळे त्यांच्या तारखाच मिळेनात. आपल्याकडे जेव्हा कार्यक्रमाला यायचं होतं त्या दिवसासाठी कुठली तारीखच ठरेना, दिवसच ठरेना, मग काय करायचं? शेवटी राजाने स्वतः त्यांना अगदी काय म्हणायचं त्याला सन्माननीय निमंत्रण पाठवल्यानंतर एक दिवस ठरला. मग नृत्यांगणा आली. बरं, आल्यानंतर लगेचच अगदी सगळ्यांसमोर आले असं नाही बरं का. शेवटी ती कला आहे, अदा आहे, त्यांची ती पद्धत प्रेझेंट करायची जी आहे. म्हणजे पहिल्यांदा फक्त घुंगरांचा आवाज आला, त्यानंतर त्या अगदी व्यवस्थित आपण म्हणतो ना ओढणी, पल्लू किंवा पदर जे पण आपण म्हणू की तो पूर्ण इथंपर्यंत झाकलेला होता. मग डान्स करताना हळूहळू थोडेसे पाय दिसतायत, थोडेसे हात दिसतायत, अशी हळूहळू हळू त्यांचा पूर्ण चेहरा दिसणार होता. आणि सगळ्यांची उत्कंठा अशी लागून राहिली होती की आता कसा असेल चेहरा, कशा दिसायला असतील. शेवटी कलाकार आहेत ना. मग हळूहळू मग पदरवरती जातोय, मग फक्त ओठ दिसतायत, मग फक्त गाल, असा अर्धा चेहरा, मग असा अर्धा चेहरा, आणि मग शेवटी ते इतकं दिलखुलास सौंदर्य सगळ्यांसमोर येतं. आणि मग ते सगळं झाल्यानंतर एक असा कटाक्ष टाकलेला आहे बाईंनी. मग काय, संपूर्ण मंत्रिमंडळ, राजकारभार जो काही होता, राजा सकट सगळ्या त्या नजरेमध्ये अडकले. कारण शेवटी कलाकाराची कला सुंदर होतीच आणि त्या दिसायला सुद्धा अतिशय सुंदर होत्या. मग त्यानंतर काय झालं की म्हणजे राणी वगैरे पण तिथे बसलेली होती आणि सगळ्यांनी त्यांच्या नृत्याचा आणि कलेचा आनंद घेतला.
त्यानंतर राजाला असं वाटलं की आपल्या राज्यकारभारामध्ये ह्या मनोरंजनाची कमी आहे, म्हणून त्यांनी त्या नृत्यांगणेला विनंती केली की आपण अजून काही दिवस आमच्या इथे राहावं, आमच्या राज्याचा पाहुणचार घ्यावा. तेव्हा त्या म्हणाल्या की माझ्यासाठी हे शक्य नाहीये, कारण आपण आधीच म्हणालो ना की त्यांच्या तारखाच मिळत नव्हत्या आणि त्यांच्या कलेमुळे त्या खूप प्रसिद्ध होत्या. त्यामुळे मग पुन्हा एकदा राजाने वारंवार त्यांना विनंती केल्यानंतर त्या म्हणाल्या ठीक आहे, मी राहते, पण माझ्या दोन अटी आहेत. आता त्या दोन अटी बघा कोणत्या आहेत. सुरुवातीला राजा म्हणाला ठीक आहे, मी मान्य करतो, कारण राजाला असं वाटलं की आपल्यासाठी काय फार मोठ्या गोष्टी नसतील. मग त्या म्हणाल्या की माझी पहिली अट अशी आहे की तुम्ही मला डायरेक्ट भेटायला येऊ शकत नाही, तुम्ही मला विनंती करायची, मग मी तुम्हाला सांगेन कधी भेटायला यायचं, म्हणजे वेळ आणि ठिकाण मी ठरवेन. राजा म्हणाला ठीक आहे. दुसरी अट कोणती आहे? दुसरी अट त्या नृत्यांगिणीने अशी सांगितली की माझी इथे राहण्याची व्यवस्था अशी पाहिजे जशी तुमच्या इथल्या महाराणीची असते. मग राजा म्हणाला की मी अगदी लगेचच तसा राजमहाल तुमच्यासाठी बांधू शकणार नाही, पण इतर सगळ्या सेवा, दासी वगैरे सगळ्या गोष्टी अगदी तुम्हाला महाराणीसारख्या मिळतील. त्यांनी ते मान्य केलं. मग त्या तिथे राहायला लागल्या आणि एक दिवस राजाने विचारलं की मला तुम्हाला भेटायचं आहे वगैरे. तर त्यांनी म्हणाले की आत्ता मी खूप बिझी आहे, व्यस्त आहे, रात्री 3 वाजता आपण भेटू. रात्री 3 वाजताची वेळ ठरली. मग कुठे भेटायचं काय सगळं त्यांनीच ठरवलेलं होतं. त्यामुळे ते एका नदी किनारी छान बसून गप्पा मारल्या त्यांनी, छान वाटलं राजाला आणि ते गेले. मग हळूहळू या भेटीगाठी वाढायला लागल्या आणि आपल्या राणी अगदी तुमच्या आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये एक बायको असते, तशी तिला पण अगदी इन्सिक्युरिटी वाटायला लागली की जे काय चाललंय हे खूप चुकीचं आहे, ह्या भेटीगाठी वाढल्यात, हे नाही आवडत आहे, त्यांची चिडचिड व्हायला लागली, आता काय करणार. मग आता हे लक्षात आल्यानंतर आपण जसं करू तसंच राणी पण वागली की शेवटी ती पण एक स्त्रीच आहे ना, की राजाशी भांडायला लागली की मला हे नाही आवडत आहे. पण आता तोपर्यंत झालं काय होतं की राजा त्या नृत्यांगणीच्या प्रेमात पडला होता, त्यामुळे राजा काय त्यांचं ऐकेना. मग राणीने सगळे म्हणजे सगळेजण म्हणतात ना की बायकांचं हत्यार असतं डोळ्यातून पाणी काढणं वगैरे, ते सगळे प्रकार झाले. भांडून झालं, रडून झालं, मग आपल्या मुलाला मध्ये आणून झालं, संसार कसा होईल, मुलाचं कसं, सगळे प्रकार करून झाले.
पण प्रेम हो, प्रेम ही सर्वोच्च भावना आहे असं म्हणतात, त्याच्या पुढे कोण काय करणार. तरीही आपली राणी खूप काळजी करत होती, तिला खूप काळजी वाटत होती तिच्या संसाराची. मग तिने काय केलं, तर राजदरबारामधले जे राजगुरू होते त्यांना बोलवलं आणि त्यांच्यासमोर ही सगळी गोष्ट मांडली, ही अशी अशी परिस्थिती आहे, काय करावं. तर गुरु म्हणाले, ठीक आहे, मला तुमची परिस्थिती लक्षात आलेली आहे, मी त्याच्यावर काहीतरी विचार करतो, मार्ग शोधून काढतो आणि राजांशी बोलतो. हे ठरलं. राजा तिथून निघून गेले आणि त्यांनी व्यवस्थित परवानगी घेऊन, वेळ घेऊन राजाची भेट घेतली. राजासमोर त्यांनी हा सगळा विषय मांडला की तुमच्या भावना मी समजू शकतो, पण ज्या पद्धतीचं आत्ता वातावरण चालू आहे त्याच्यामुळे तुमच्या घरावर, तुमच्या बायकोवर, मुलाबाळांवर परिणाम होतोय आणि आजूबाजूच्या लोकांना जर कळलं, राज्यकारभारावर पण त्याचा परिणाम होऊ शकतो, तर यातून आपल्याला काहीतरी मार्ग काढायला हवा. राजाला पण ते पटतं, ठीक आहे, काय करू शकतो, तुम्हीच आम्हाला मार्गदर्शन द्या. तर त्यावरती गुरु असं सांगतात की आपण एक काम करू शकतो की नृत्यांगनेचा जो महाल आहे तो थोडासा आपल्या राज्यकारभाराच्या बाहेर कुठेतरी बांधू शकतो, जेणेकरून महाराणीच्या नजरेसमोर या ज्या गोष्टी होत आहेत अगदी रोज उठून त्या टळतील आणि त्यांचं मन शांत होईल आणि तुमच्या भेटीगाठी ज्या आहेत त्या तुम्ही क्वालिटी टाईम, आपण जे आत्ता म्हणतो की क्वालिटी टाईम तुम्ही शांतपणे तिथे एकमेकांबरोबर घालवू शकाल. ही गोष्ट राजाला पटली. त्याच्यासाठी त्यांनी मार्ग काढायला सुरुवात केली, जागा शोधली, तिथे त्या नृत्यांगणेसाठी महाल बांधण्याची पण तयारी सुरू केली. पण आपल्या महाराणी पेशन्स नाहीत ना त्यांच्याकडे, तोपर्यंत तरीही त्यांना काही राहावे ना, त्यांना असं वाटत होतं की नाही, हे बहुतेक नाही असं होणार, त्यांची घालमेल काही थांबे ना. मग त्यांनी महाराजांचा अगदी खास माणूस बोलवला आणि त्याला सांगितलं की आजपासून महाराज कुठे जातायत, कोणाला भेटतायत, कुठे भेटतायत, त्यांच्यामध्ये काय बोलणं होतं, हे सगळं येऊन मला सांगायचं. आता त्या माणसाची झाली का पंचायत? राजाचा खास, त्यामुळे राजाला कळू न देता या सगळ्या गोष्टी करणं हे खूप मोठं चॅलेंज होतं त्याच्यासाठी. आणि जर कळलं तर कामावरून काढून टाकणार नाही का? आणि इकडे राणीला जर नाही म्हटलं तरी पुन्हा तेच, त्यामुळे दोन्हीकडून त्याची झाली पंचायत. पण तरीही तो काय म्हणाला, हरकत नाही महाराणी, माझ्याकडे माझी खूप माणसं अशी आहेत जी त्यांचं रूप बदलून जासूसी करण्यासाठी तिकडे जातील आणि सगळी माहिती मिळवून आणतील आणि मी तुम्हाला त्याचा एक प्रॉपर रिपोर्ट बनवून देईन. मग असं ठरल्यानंतर तो माणूस जातो आणि तो त्याच्याकडच्या दोन माणसांना बोलवतो. त्यांना सांगतो की तू महाराज काय विचार करतायत हे सगळं मला येऊन सांगायचं, की त्यांनी काय स्ट्रॅटेजी बनवली आहे, कशा पद्धतीने ते सगळं करायचं, हे सगळं तू मला येऊन सांगायचं. आणि दुसऱ्याला सांगतात की महाराजांच्या मनात काय आहे ना ते तू मला इंट्युशननी सांगायचं. म्हणजे तशी प्लॅनिंग त्यांनी का केली, ती स्ट्रॅटेजी त्यांनी का केली, त्याच्या मागचं कारण काय आहे ते तू मला सांगायचं. मग या दोन्ही गोष्टी एकत्र करून एक मस्त रिपोर्ट मी बनवेन आणि महाराणींना नेऊन देईन. ठरलं. मग हळूहळू राजाच्या लक्षात यायला लागलं की आपल्यावर कुणीतरी वॉच ठेवतंय. आणि मगाशी म्हणाले तसं आपल्या राणीकडे पेशन्सच नाहीत. एखादा रिपोर्ट त्यांच्याकडे आला की त्यातला मुद्दा घ्यायचा आणि राजाबरोबर भांडण करायचं. मग राजाच्या लक्षात यायला लागलं की ही गोष्ट राणीला कळते कशी. त्यावरून मग राजाने त्याची स्ट्रॅटेजी बदलली. मग हळूहळू त्या गोष्टी ज्या आहेत ना, इकडे त्यांचं प्रेम सुरू होतंच, पण इथे त्या पोहोचत नव्हत्या. सो बेसिकली या गोष्टीमधून आपल्याला आता समजून घ्यायचंय की माणसाचे स्वभाव, कॅरेक्टर्स कसे असतात आणि ते ग्रहांबरोबर कसे जोडले गेलेले असतात. आता या गोष्टीमधला राजा म्हणजे आपले सूर्यदेव, राणी म्हणजे चंद्र. रडते चिडते, कारण चंद्र कसा कलेकलेनी वाढतो, 15 दिवसांनी परत कमी होतो, खूप मूड स्विंग्स असतात त्यांचे. त्याच्यानंतर जो सेनापती आला ना की तुम्ही म्हणाल ते मी करेन, ते म्हणजे आपले मंगळ ग्रह. आणि त्यांचा जो खेळकर, बडबड्या, मस्तीखोर असा जो राजपुत्र होता ते म्हणजे आपले बुध ग्रह बरं का. त्याच्यानंतर या गुरु मी तुम्हाला म्हणालेच होते की राजगुरू आहेत, ते गुरु महाराजच आहेत आपले. आणि कोण काय करतंय, कुठं करतंय, कसं करतंय या सगळ्याची माहिती आपल्याजवळ ठेवणारे म्हणजे आपले शनी महाराज. आणि त्यांची जी दोन माणसं होती, एक त्यांच्या विचारांबद्दल सांगणार होते आणि एक त्यांच्या मनातलं सांगणार होते, ते म्हणजे आपले राहू केतू. <laughs> तर या सगळ्यांवरून तुमच्या लक्षात येईल की त्यांचं साधारण बेसिक कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत, स्वभाव कसा आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी एका माणसामध्ये असतात, कमी जास्त प्रमाणात असतात. कारण आता उदाहरण सांगायचं झालं तर आपल्या इथे जे मंगळ ग्रह होते हे राजाच्या इथे सेनापती आहेत, पण जेव्हा तो स्वतःच्या घरी जाईल तेव्हा स्वतःच्या घरी तर तो सूर्य आहे ना, स्वतःच्या फॅमिलीला चालवणारा तो आहे ना. आणि आपल्या पत्रिकेमध्ये सगळेच्या सगळे ग्रह कुठे ना कुठेतरी बसलेले असतात, त्यामुळे प्रत्येकाकडे हे गुण कमी जास्त प्रमाणात असतात. तर अशा गमतीशीर पद्धतीने एका गोष्टीच्या स्वरूपात मी तुम्हाला बेसिक कॅरेक्टरिस्टिक्स आपल्या ग्रहांबद्दल सांगितलेले आहेत. त्यामुळे ग्रहांना काही घाबरायची गरज नाहीये. आपल्याला तो स्वभाव कळला, अच्छा म्हणजे याचा आत्ता मंगळ बोलतोय, अच्छा, अशा गमतीत आपण माणसांना ओळखू शकतो आणि कशा पद्धतीने त्यांना टॅकल करायचं आहे हे सगळं सुद्धा कळू शकतं.
बरं, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला मला सांगायचा असा आहे की तुमचे सगळे कमेंट्स, तुमचं प्रेम आमच्यापर्यंत पोहोचतंय आणि आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये तुमच्याकडून ही विचारणा करण्यात आली आहे वारंवार की तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, काही जणांना पत्रिकेबद्दल काही प्रश्न आहेत आणि मी अगदीच समजू शकते तुमचं म्हणणं की वैयक्तिक जे प्रश्न आहेत ते आपण कमेंटमध्ये नाही सांगू शकत. त्यामुळे त्यावरती आम्ही एक इलाज घेऊन आलेलो आहोत आणि तो असा आहे की खाली तुम्हाला गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्याचा ॲक्सेस डायरेक्ट माझ्याकडे असेल, त्यामुळे तुमची वैयक्तिक माहिती इतर कुठेही जाणार नाही याची तुम्ही खात्री बाळगा आणि त्याच्यामध्ये सगळे डिटेल्स तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला पत्रिकेबद्दल सांगायचं असेल तर तुमचं पूर्ण नाव, जन्म ठिकाण, जन्म वेळ आणि तारीख या सगळ्या गोष्टी तिथे तुम्ही मेन्शन करायच्या आहेत. आणि ऑडिओ फॉर्ममध्ये तुमचा प्रश्न, तुम्हाला नेमकं काय बोलायचं आहे हे सगळं तुम्ही तिथे टाकू शकता. कारण रायटिंगमध्ये तुम्ही किती लिहिणार आणि तुमच्या भावना ज्या आहेत त्या तुम्ही तिथे व्यक्त करू शकत नाहीत लिखाणात, म्हणून ऑडिओ फॉर्ममध्ये आहे. याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल तर पुन्हा एक टेक्स्ट खाली तुम्हाला मिळेलच, तिथे तुमची सगळी माहिती टाका, तुमचे प्रश्न माझ्यापर्यंत येतील आणि ईमेल ID नक्की टाका, कारण त्याच्यावरून आपण एकमेकांबरोबर संवाद सुरू ठेवणार आहोत. तर असेच अनेक व्हिडिओज, अनेक माहिती गप्पांच्या स्वरूपात, गमतीच्या स्वरूपात आपण एकमेकांबरोबर शेअर करणार आहोत आणि आपला हा प्रवास सतत पुढे चालू ठेवणार आहोत. पण त्यासाठी आधी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. केलं की नाही? नक्की करा, नाहीतर मग आपण पुढे कसं जाणार? आणि तुमचे जर काही प्रश्न असतील ना तर ते विचारा, कारण आपण तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची ठरवलेलं आहे. <laughs> तोपर्यंत thank you, भेटू.